नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यावर्षी नवरात्री कधी आहे आणि देवी कोणत्या वाहनावर स्वार होऊन येणार आहे याबद्दल माहिती घेणार आहोत. शारदीय नवरात्री दुर्गेच्या नऊ रूपांना समर्पित आहे. या नऊ दिवसात दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. श्राद्धाच्या शेवटच्या दिवशी संध्याकाळपासून नवरात्रीची तयारी सुरू होते. यावेळी शेवटचे श्राद्ध म्हणजेच सर्व पितृ अमावस्या दोन ऑक्टोबरला आहे. यानंतर तीन ऑक्टोबरपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. त्यानंतर नऊ दिवस नवरात्रीचे खास दिवस साजरे होतात. अष्टमी व नवमीला कन्यापूजन करून दहाव्या दिवशी दसरा सण साजरा केला जातो. नवरात्रीच्या काळात मातेचे आगमन आणि प्रस्थान खास मानले जाते. नवरात्रीचा उत्सव वर्षातून चार वेळा साजरा केला जातो. दोन प्रमुख आणि दोन लहान नवरात्री. अश्विन महिन्यात येणारी नवरात्र शारदीय नवरात्र म्हणून ओळखली जाते. हे दोन प्रमुख नवरात्रांपैकी एक आहे, जे संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. या चारही नवरात्रांपैकी शारदीय नवरात्र सर्वात लोकप्रिय आणि मोठ्या प्रमाणावर पाळली जाते. नवरात्रीचा नऊ दिवसांचा उत्सव अश्विन शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून सुरू होतो आणि नवमीपर्यंत चालतो. यंदा नवरात्री कधी आहे? अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी तीन ऑक्टोबर रोजी सकाळी बारा वाजून अठरा मिनिटांपासून सुरू होईल. चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रतिपदा समाप्त होईल. अशा परिस्थितीत तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर शारदीय नवरात्रीची सांगता अकरा ऑक्टोबरला होणार आहे. विजयादशमी हा सण दुसऱ्या दिवशी म्हणजेच बारा ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. नवरात्रीचे महत्त्व काय आहे? अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्रोत्सव साजरा केला जातो. शारदीय नवरात्र अश्विन महिन्यात शरद ऋतूमध्ये येते. ही नवरात्र शरद ऋतूत येते, त्यामुळे यास शारदीय नवरात्र म्हणतात. देवी दुर्गेने जगाच्या कल्याणासाठी शारदीय नवरात्रीच्या नऊ दिवसात महिषासुराशी युद्ध केले आणि विजयादशमीला त्याचा वध करून भक्तांचे रक्षण केले. शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गादेवीची पूजा आणि उपवास करणाऱ्यांना कधीच त्रास सहन करावा लागत नाही. नवरात्री दरम्यान देवी दुर्गेचे आगमन आणि प्रस्थान जग, निसर्ग, पिके आणि मानवी जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव टाकतात असे मानले जाते. या प्रसंगासाठी तिने निवडलेले वाहन चांगले किंवा वाईट काळ सूचित करते असे म्हटले जाते. त्यामुळे नवरात्रीच्या काळात ती वापरत असलेली वाहतुकीची पद्धत महत्त्वाची मानली जाते. देवीच्या आगमनाच्या दिवसावर नवरात्र समाप्ती अवलंबून असते. यावेळी तीन ऑक्टोबरपासून नवरात्रोत्सव सुरू होत आहे. तीन ऑक्टोबरला गुरुवार असून देवी पालखीत विराजमान होऊन येईल. असे मानले जाते की देवीचे आगमन आणि प्रस्थानाच्या वेळी वाहनाचा प्रभाव देश आणि जगावर होतो. यंदा माता पालखीवर स्वार होऊन येत आहे. पुराणात पालखी स्वारी शुभ मानली जात नाही. तथापि पालखी एक वाईट शगुन आहे आणि महामारीच्या उद्रेकाची भविष्यवाणी करते. हे पुढे कठीण काळ प्रतिबिंबित करते आणि या गरजेच्या वेळी मानवाने एकत्र उभे राहण्याची गरज आहे. देवी दुर्गेचे आगमन किंवा प्रस्थानाचे वाहन नवरात्री सुरू होणाऱ्या आठवड्याच्या दिवशी ठरवले जाते. यावर्षी शारदीय नवरात्रीला गुरुवारपासून सुरुवात होत असून देवीचे पालखीत आगमन होणार आहे. असे मानले जाते की जेव्हा नवरात्रीचा प्रारंभ गुरुवारी होतो तेव्हा देवी दुर्गेची वाहन पालखी किंवा डोली असते. पालखी शुभ की अशुभ? ज्योतिषांच्या मते पालखीमध्ये दुर्गा मातेचे आगमन पूर्णपणे सकारात्मक चिन्ह मानले जात नाही. हे आर्थिक घसरण, व्यापारातील मंदी, हिंसाचार किंवा साथीच्या रोगांमध्ये वाढ आणि नैसर्गिक आपत्तीच्या घटना यासारख्या चिंता दर्शवू शकतात. आठवड्याच्या दिवसानुसार देवी दुर्गेचे वाहन. देवी दुर्गेचे प्राथमिक वाहन सिंह असून तिला शेरावली असे नाव दिले आहे. तर नवरात्री दरम्यान आठवड्याच्या दिवसाच्या आधारे तिची वाहतुकीची पद्धत बदलते. नवरात्रीची सुरुवात सोमवार किंवा रविवारी झाली तर देवी दुर्गा हत्तीवर बसून येते. जर ती शनिवार किंवा मंगळवारी सुरू झाली तर ती घोड्यावर येते. गुरुवार किंवा शुक्रवारी सुरुवात झाली तर तिचे वाहन पालखी असते आणि जर नवरात्रीची सुरुवात बुधवारी झाली तर ती बोटीत बसून येते. वेगवेगळ्या वाहनांचे काय महत्त्व आहे? नवरात्रीमध्ये असणारं पालखी हे वाहन शुभ मानले जात नाही. तसेच घोडा हेही वाहन शुभ मानले जात नाही. नवरात्रीमध्ये येणारे हत्ती हे वाहन अतिशय शुभ मानले जाते. तसेच नाव म्हणजेच बोट हेही अतिशय खूप शुभ मानले जाते. नवरात्रीच्या नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. पहिल्या दिवशी शैलपुत्री, दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी, तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा, चौथ्या दिवशी कुष्मांडा, पाचव्या दिवशी स्कंदमाता, षष्टीला कात्यायनी, सप्तमीला कालरात्री, अष्टमीला महागौरी आणि नवमीला सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. नवरात्री नऊ दिवस चालते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्री कधी आहे, तर यावर्षी माता दुर्गा कोणत्या वाहनाने येत आहे आणि वाहनांचे काय महत्त्व आहे याबद्दल माहिती घेतलेली आहे. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.